नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आजचा दिवस आहे स्पेशल दिवस आहे. आज आहे 14 एप्रिल, भीम जयंती. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज भीम जयंती आहे. तर इथं मस्त सगळे असे आता रेडी झाले. तर दादूनी ते कोट घातलेला आहे, हर्षेश पण असे कपडे घातलेत आणि ते चालू आहे मस्तपैकी पोहे. तर आणि मी घातली अशी मस्त व्हाईट कलरची साडी आणि त्याच्यानंतर इथे घातलेलं आहे गळ्यात हार छानपैकी व्हाईट कलरचा आहे आणि मस्त आहे. आणि इथे शॉर्ट पोत आहे. मला मोठी लॉंग पोत घ्यायची होती, पण ती काही भेटलीच नाही दुकानात. डोळा आणखीन लालच आहे बरं का. तर मस्त अशी मेहंदी, बांगड्या, ते छान असे पांढरे मस्त असं मॅचिंग मॅचिंग झालेली आहे. कानातले झुमके पण असे मस्त असे निळ्या कलरचेच घातलेले आहे. तर चला मग, आज मस्त अशी भीम जयंती होणार आहे आणि तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, घ्या, खालीच घ्या खुर्च्या. पेट्या हे दादाकडे असं नाही.
अधिकारी व आपल्या गावचे सरपंच यांना मी विनंती करतो की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस
अण्णा या, तुम्ही वरती या ना, दोन्ही वरती या ना.
घ्या हो. नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. त्यांनी मंडपामध्ये येऊन बसून घ्यावं. जो
ये.
धुपानी
कोणता एक वडा.
ही पूजा केली जात आहे.
वडा वडा.
त्याचप्रमाणे ध्वज फडकावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं जात आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. नमो तस्स भगवतो भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि. दुतियम्पि संघं शरणं गच्छामि.
लवकर लवकर या.
हा सिद्धमामा, एक मिनिट, इकडे घ्या, इकडे पहा सगळे. ओके.
त्यातून मामा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बोलायला जास्त हे नाही आहे, परंतु
हॅलो हॅलो.
की सकाळी विलास भाऊ यांचा फोन झाला आणि 14 एप्रिल या शुभ दिवसाच्या या दिवशी की आपलं जे सभागृहाचा विषय पेंडिंग पडलेला आहे तो स्वतः विलास भाऊ होते, मी होतो, डॉक्टर साहेब होते, त्या इकडं आम्ही 7 वाजल्यापासून बसलेलो होतो आणि या शुभ दिवशी ताईने आपल्याला त्या कामासाठी हिरवा कंदील दाखवला, हेच या ठिकाणी सांगण्यासाठी उभा आहे. यासाठी विलास भाऊचे खूप सहकार्य आहे. थोडासा प्रॉब्लेम होता, परंतु ताईने ॲडजस्ट केला आणि आपलं आज मंजुरी या कामासाठी दिलेली आहे. आणि 100% असं म्हणजे वरच्यावरती बोलायचं म्हणून नाही आहे की गॅरंटेडच मंजूरच करून आणलं आणि थोड्याच दिवसामध्ये आपण हे काम चांगल्या आणि गावातल्याच पद्धतीनं, असं म्हणजे कुठला ठेकेदार लावून काहीतरी करायचं म्हणून ह्या पद्धतीनं करणार नाही आहे. एक पक्कं काम आणि चांगल्या दर्जाचंच काम या ठिकाणी आपण इकडून घेतलेलं आहे. बस एवढं सांगतो आणि थांबतो.
अशा प्रकारचे भाषण झालं, वंदना वंदना झाली आणि त्यानंतर वैशालीताई सरपंच आहे, त्याने मस्त पुष्पहार घालून बाबाच्या फोटोला अभिवादन केलं. तरी ते आम्ही सगळ्या महिला मंडळ फोटोशूट केला आणि बाबाचं अभिवादन केलं. त्यानंतर आता संध्याकाळचा व्हिडिओ येणारच आहे, तो पण नक्कीच बघा.